मित्रांनो, ऑनलाईन अर्जास सुरुवात करण्यापूर्वी हा बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप कसा असतो या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. हा अशा प्रकारचा बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप माझ्या एका मित्राला मिळालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या पंपामध्ये कोणकोणत्या प्रकारचं साहित्य असतं आणि याची पॅकेजिंग कशी असते. हा जो बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप आहे हा 100% अनुदानावर मिळालेला आहे. आता आपण अशा प्रकारच्या पंपासाठी महाडीबीटी वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज कसा सादर केला जातो या संदर्भातील स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेणार आहोत. तर गुगलच्या सर्च बारमध्ये महाडीबीटी फार्मर असा शब्द टाका, सर्च करा, अशी लिंक येईल, त्यावरती क्लिक करा. अशा प्रकारचा एक वेबसाईटचा इंटरफेस जो आहे तो या ठिकाणी ओपन होईल. आता या ठिकाणी दोन प्रकारे लॉग इन करता येतं, एक आहे वापरकर्ता ID आणि दुसरा आहे आधार क्रमांक. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वापरकर्ता ID किंवा आधार क्रमांकाचा उपयोग करून लॉग इन करण्यासाठी तुम्हाला आधी नवीन अर्जदार म्हणून नोंदणी करावी लागते. तुम्ही जर नवीन अर्जदार म्हणून नोंदणी केली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करता येणार नाही. तर आता प्रश्न तुम्हाला असा पडला असेल की नवीन अर्जदार नोंदणी कशी करावी, तर या संदर्भात देखील आपण सविस्तर माहितीचा व्हिडिओ बनवलेला आहे. ही माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी रजिस्ट्रेशन डिजिटल DG हे बघा असा कीवर्ड टाकून तुम्हाला सर्च करायचा आहे. 3 महिन्यापूर्वी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे की महाडीबीटीवरच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी नोंदणी कशी करावी, त्यानंतर यासाठी ID password कसा मिळावा या संदर्भातील सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. एकदा का तुम्ही नोंदणी केली की तुम्हाला युजर ID आणि युजर ID password मिळतो, त्या आधारे तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता किंवा महाडीबीटीवर रजिस्ट्रेशन करताना तुमचा आधार क्रमांक त्या ठिकाणी रजिस्टर करावा लागतो, त्या आधार क्रमांकाच्या सहाय्याने देखील तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करू शकता. तर आता या ठिकाणी आपण आधार क्रमांकाच्या सहाय्याने लॉग इन करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण या ठिकाणी लॉग इन झालेलो आहोत. आता या ठिकाणी करायचं काय, तर अर्ज करा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय तुम्हाला दिसतील, त्यापैकी कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मुख्य घटक म्हणून तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. तपशिलामध्ये मनुष्यचलित अवजारे, यंत्रसामग्रीमध्ये पीक संरक्षण अवजारे आणि मशीनचा प्रकार या ठिकाणी Manual sprayer knapsack battery operated sprayer, तर हा पर्याय निवडायचा आहे. तुम्ही सौरचलित नॅपसॅक फवारणी पंपही निवडू शकता किंवा मॅन्युअल स्प्रेयर नॅपसॅक निवडू शकता. हे तर झाले बॅटरी ऑपरेटेड. त्यानंतर या ठिकाणी अनेक काही पर्याय आहेत. पॉवर नॅपसॅक स्प्रेयर जे आहेत तर ते इंजिनवर चालणारे देखील या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 12 ते 16 लिटर क्षमतेचा हा एक स्प्रेयर पंप आहे. त्यानंतर पॉवर ऑपरेटेड स्प्रेयर 16पेक्षा जास्त litre, power knapsack sprayer, power operated sprayer 8 ते 12 लिटर. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पॉवर स्प्रेयर पण आहे, बॅटरी ऑपरेटेड पण आहे आणि सौरचलित फवारणी पंप पण आहे. तुम्हाला जो या ठिकाणी लागत असेल, ज्याची गरज असेल तो तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. उदाहरणार्थ मी या ठिकाणी manual sprayer knapsack battery operated sprayer हा या ठिकाणी निवडला. त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराच्या खरेदी करणार नाही. पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे. या ठिकाणी या वाक्यासमोर दिसत असलेल्या चौकटीत टिक करा आणि अर्ज जतन करा. अर्ज जतन केल्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 23.60 रुपये एवढी फी या ठिकाणी तुम्हाला गव्हर्नमेंटला भरावी लागणार आहे. आणि जर तुम्ही या अगोदरच ही फी भरलेली असेल, फी भरल्यानंतर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नसेल, कोणत्याही योजनेचा याचा अर्थ महाडीबीटी या वेबसाईटवरील कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कोणतेही शुल्क भरण्याची गरज नाही. अर्ज जतन केला की लगेच तुमचा अर्ज त्या ठिकाणी मी अर्ज केलेल्या बाबी या सदरामध्ये जातो आणि तेथून मग तुम्ही तुमची पावती जी आहे ती या ठिकाणाहून जनरेट करू शकता. या ठिकाणी अशा प्रकारची पोच पावती असते, तुम्ही या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. तुम्ही जर नवीन असाल तर मात्र तुम्हाला 23.60 एवढे पैसे भरून त्या ठिकाणी ही पावती डाउनलोड करता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप किंवा इतर जेही पंप असतील इंजिनवर चालणारे किंवा सौरचलित, तर यासाठी ऑनलाईन अर्ज सादर कसा करावा लागतो. धन्यवाद.